राजूभाऊ जंजाळ, महापौर विकास जैन, महापौर नंदू घोडेले साहेब, शिवाजी सुकरे साहेब, छाया मॅडम, डॉक्टर सुकरे सर. जेव्हापासून आपल्या घाटीमध्ये सुकरे साहेबांनी इथं
फोन आला त्यांचा, त्यांना लोकेशन सांगितलं. या हो का? आणि ह्या कुठं असतात?
हो, तसे वार्ता लिखून.
मी बाकीच्या दवाखान्यामध्ये पेशंट जाऊ नये असं मताचा आहे, परंतु या दवाखान्यात यावं अशा मताचं आहे, कारण की स्माईल हे नाव ठेवलेलं आहे. येताना जरी त्याचे वाकडे तिकडे जात असले तर जाताना तो स्माईल करत गेला पाहिजे. म्हणून एक तुम्ही लोकांना एक सुख देण्याचा प्रयत्न करता. बाकी कोणताही आजार असला तर तो बरा व्हायला काळ कालावधी लागतो, परंतु इथं मॅक्झिमम तीन चार दिवसामध्ये हा पेशंट हसत मुखाने बाहेर जातो, हे सर्वात महत्त्वाचं. इथं डेंजर झोनमध्ये कोणीही राहत नाही. म्हणून तुम्हाला फार फार शुभेच्छा. निश्चित पुढच्या वेळेला जेव्हा येईल त्या टायमाला माझं बी थोडे बहुत काही दाताचा प्रॉब्लेम आहे, माझा पण आहे आणि जंजाळांचा पण आहे, ते आम्ही दोघे जण येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला कळवण्यास आनंद होतो की या शहरातील, संभाजीनगर शहरातील पश्चिम मतदारसंघातील कोकणवाडी चौकात सर्वसामान्य नागरिकांसाठी दातांचा दवाखाना इथं आता सुरू केला आहे हॅपी स्माईल नावाने आणि अतिशय किफायतशीर दरामध्ये अतिशय गुणवत्तापूर्वक असे दातांचं उपाययोजना इथं आमच्या मिसेस डॉक्टर माधुरी चिंचखेडे जाधव करणार आहे. आत्ताच आजच या शहराचे लाडके पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ शिरसाट साहेबांच्या हस्ते उद्घाटन या दवाखान्याचं झालेलं आहे. या कार्यक्रमाला खासदार साहेब संदीपान भुमरे साहेबांनी आता शुभेच्छा दिल्या. आमदार अतुल सावे साहेब, माननीय ओबीसी मंत्री, त्यांनी पण शुभेच्छा दिल्यात. आणि या कार्यक्रमाला आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची डीन सुक्रे सर उपस्थित होते. सगळा मित्रपरिवार, अधिकारी, शासकीय कर्मचारी, मित्रमंडळ, अनेक लोकांनी येऊन इथं शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि लवकरच या शहरातील प्रजासत्ताक दिनानिमित्त शहरातील नागरिकांसाठी मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन आम्ही हॅपी स्माईल डेंटल क्लिनिकच्या वतीने करणार आहोत.
शहरवासियांना काय आवाहन करणार या निमित्त?
शहरवासियांनो, आता तुमच्या दाताची काळजी घ्यायला आम्ही दातांचा दवाखाना आपल्यासाठी सुरू केलेला आहे. दातांची काळजी आम्ही घेणार आहोत. आता दातांची काळजी करायचं कारण नाही.
अं, सर, शहरामध्ये अनेक दवाखाने, दातांचे दवाखाने, आपल्या दवाखान्याचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
आपल्या दातांचा दवाखान्याचं वैशिष्ट्य आहे की आता मॅडमचं पंधरा वर्षाचं मुंबईची प्रॅक्टिस आहे. नायरमधून त्या पासआउट झालेल्या आहेत. पंधरा वर्ष त्यांनी मुंबईला दातांचा दवाखाना अतिशय चांगल्या प्रकारे चालवलेला आहे. त्यांना दातांचं उत्तम नॉलेज आहे आणि कुठल्याही प्रकारची लुटालूट किंवा कुठल्याही प्रकारची फसवणूक इथे नागरिकांची होणार नाही असं खात्रीपूर्वक मी सांगतो आणि या दवाखान्याचा उपयोग त्यांनी करून घ्यावा अशी विनंती करतो.